Welcome back, तुमचं स्वागत तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर आज आपला मिनी ब्लॉग आहे, कारण की सकाळपासून काय शूट नाही केलं मी, काही तब्येत बरी नाही माझी. तर आज शूट आता काय करतोय, कारण की आज मम्मीचा बर्थडे आहे आणि आता चाललं केक आणायला मम्मीचा, आणि बैठकीला पण जायचं आहे, तयार झालं, बैठकीला जायचं आहे. तर छोटा ब्लॉग असणार आहे, दोन तीन मिनिटचा असणार. तर भेटू पुढे. तर इथं गुरुवार म्हणायची साईबाबाची पूजा चालू आहे आणि इथं नाना आलाय टाकी बसवायला नवीन. आलोय आपण केक घ्यायला. एक केक घेतलेला आपण लिचीचा फ्लेवरचा इथं होता तो गेला आतमध्ये. काहीच आता पूजा झाली आपली आरती, आणि आता घेतलं मम्मीचा केक कापायला. दीदी आरती करते. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. काही आवाज का नाही, इथं काम चालू आहे आपलं आता, वरती टाकीचं काम चालू आहे म्हणून ड्रिल झाला.
संपा ना.
काहीच बर्थडे नवीन पाहुणा आले आमचे जावा, आमच्या बाजूवाले. आणि हे बघा कपडा आहे इथं, अवतार बघ इथं. मम्मी बघ नुसतं इष्टी. आपले चाललो घरी आता बैठक करून चालले तिकडे सगळी माणसं घरी. तिकडे गुरुवाचा भात भरलेला. तर झालं सगळं बघील तेवढं. मी चाललोय घरी. तर आणि वाजलं म्हणजे दहा वाजून पन्नास मिनिटं, म्हणजे ऑलमोस्ट अकरा वाजायला आलेत. तर नाही घरी जाऊ, घरी जाऊन ब्लॉग एंड करण्यापेक्षा इथं ब्लॉग एंड करतोय. तर आपल्या ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Thank you for watching.